ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या खोल विषयावर बोलणार आहोत. श्रीमाताजींचं एक लेखन आहे आणि त्यावर आधारित ही चर्चा आहे, चैत्य पुरुष.
हो, चैत्य पुरुष.
म्हणजे आपल्या आत असलेलं ईश्वरी अस्तित्व.
अगदी.
आज आपण हेच समजून घेणार आहोत की हे दिव्यत्व नेमकं काय आहे आणि ते कसं अनुभवायचं. सुरुवात अशी करूया का की चैत्य पुरुष म्हणजे आपल्यातलाच देवाचा अंश.
हो, बरोबर.
त्याचा प्रतिनिधी असं म्हणता येईल.
म्हणजे देव काहीतरी लांब आकाशात वगैरे नाहीये.
नाही, तो आपल्या आतच आहे, अगदी अंतरंगात.
पण मग त्याची जाणीव का नसते आपल्याला, म्हणजे स्पष्टपणे?
तीच तर गोष्ट आहे. त्याची आपल्याला पूर्ण जाणीव नसते असं श्रीमाताजी म्हणतात.
ठीक आहे, पण लेखात असं म्हटलंय की सध्या हे अस्तित्व फक्त एक प्रभावासारखं आहे.
हो, सुरुवातीला तरी एक प्रत्यक्ष जिवंत अस्तित्व म्हणून ते आपल्याला जाणवत नाही.
अच्छा, म्हणजे ते जाणवायला हवं, ते सक्रिय व्हायला हवं.
अगदी, ते एक जिवंत अस्तित्व बनायला हवं.
इथे श्रीमाताजी एक मार्ग सुचवतात. ते म्हणतात की आपण सतत स्वतःला विचारायला हवं.
काय विचारायचं?
की ईश्वराचा दृष्टिकोन काय असेल, जगाकडे तो कसा पाहिल, त्याची इच्छा काय असेल, तो कार्य कसं करेल.
अच्छा.
आणि गंमत म्हणजे याची उत्तरं बाहेर शोधायची नाहीत, ती आपल्या आतच आहेत, त्या चैत्यपुरुषाजवळ. तो इथेच आहे.
जर तो इथेच आहे आपल्या आत, मग त्याला अनुभवण्यापासून आपल्याला काय थांबवतं?
हा महत्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर आहे आपल्या जुन्या सवयी आणि आपली अचेतना, म्हणजे नकळतपणे वागणं.
सवयी आणि अचेतना.
हो, यांनी आपल्यावर जणू एक आवरण टाकलं आहे, एक पडदा. आणि हाच पडदा आपल्याला त्याला पाहण्यापासून, अनुभवण्यापासून थांबवतो.
अरे बापरे, म्हणजे आपल्याच गोष्टी आपल्याला आड येत आहेत.
अगदी, नेमकं हेच.
मग हा पडदा दूर करायला हवा.
बरोबर. आणि त्यासाठी श्रीमाताजी म्हणतात की आपल्याला एक जाणीवयुक्त साधन बनायला हवं.
जाणीवयुक्त साधन म्हणजे?
म्हणजे ईश्वराविषयी जागरूक, सतत त्या अस्तित्वाची जाणीव ठेवणं.
पण हे कसं साधायचं, हा मोठा प्रश्न आहे.
त्यासाठी लागते अभीप्सा.
अभीप्सा हा शब्द ऐकलाय. म्हणजे तीव्र इच्छा?
हो, पण नुसती इच्छा नाही, ती एक तीव्र, उत्कट, एकाग्र अशी ओढ आहे.
ईश्वराकडे जाण्याची तळमळ.
पण ऐकलंय की याला खूप वेळ लागतो, म्हणजे पूर्ण आयुष्य किंवा अनेक जन्मसुद्धा.
हो, तसं म्हटलं आहे. हे खरं आहे.
मग हे तर खूपच अवघड वाटतंय ऐकायला.
हो, पण त्याचबरोबर एक खूप आशादायक गोष्ट पण सांगितली आहे.
काय?
की ज्यांच्यामध्ये ही अभीप्सा, ही तळमळ खूप तीव्र आहे, ते काही महिन्यात सुद्धा हे साध्य करू शकतात.
काही महिन्यात?
हो, हे शक्य आहे. म्हणजे हा लागणारा वेळ आपल्या आंतरिक प्रयत्नांच्या तीव्रतेवर अवलंबून आहे.
अच्छा, तर या सगळ्या चर्चेतून काय घ्यायचं आपण? महत्वाचा मुद्दा हा की दिव्यत्व ते आपल्या आतच आहे, चैत्य पुरुषाच्या रूपात.
बरोबर.
आणि ही फक्त कल्पना नाही, तर हा एक अनुभव आहे जो घेता येतो.
अगदी. आणि तो अनुभव घेण्यासाठी काय हवं, तर तीव्र अभीप्सा आणि जाणीवपूर्वक प्रयत्न.
ज्याने आपल्या सवयींचा आणि अचेतनेचा पडदा दूर होईल.
हो, तो पदा बाजूला करायचा आहे. ही प्रक्रिया सोपी नसेल कदाचित, पण ती शक्य आहे असं मार्गदर्शन मिळतं.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय.
बोला.
जर तीव्र अभिप्सेने ही जाणीव लवकर मिळू शकते, तर आपल्या रोजच्या जगण्यात, कामात या तीव्रतेचा अर्थ काय असेल? म्हणजे फक्त मनात इच्छा असून चालेल की ती प्रत्येक कृतीत दिसायला हवी? याचा विचार करायला हवा, नाही का?
बरोबर. हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.